प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांना अशी विनंती करण्यात येते की आदरणीय भगवान बाबा पात्रुडकर यांना मी अशी विनंती करतो की आपण दोन शब्द व्यक्त करावेत.
आज या ठिकाणी तुळजाभवानी प्रतिष्ठान यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता श्री हरिभक्त पारायण गुरुवर्य परमपूजनीय पुंडलिक महाराज देहुकर यांच्या अमृतमय वाणीतून या ठिकाणी संपन्न झाली. आणि डांगे परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी जे समाजामध्ये काम करतात वेगवेगळ्या प्रकारच्या, गेल्या वर्षी अशा प्रकारचं जे अनाथ आहेत, जे कुष्ठरोगी आहेत, अशांची सेवा करणाऱ्यांचा सन्मान कुठंतरी एक ते समाजामध्ये अशा प्रकारचं प्रकाशामध्ये यावेत, ज्यांच्याकडून खरं कार्य घडत आहे, या उद्देशाने याही वर्षी जगद्गुरु तुकोबारायांचे ज्यांनी मंदिरं उभारलेली आहेत, जगद्गुरु तुकोबारायांच्या ज्यांच्या जीवनामध्ये अत्यंत अस्मिता आहे आणि जगद्गुरु तुकोबारायाच्या चरित्राचा आणि त्यांचा जो अशा प्रकारचं मनोगत आहे तो संप्रदाय जास्तीत जास्त गळी पोहोचण्याचं जे कार्य करतात अशांचा सन्मान आणि तेही जगद्गुरु तुकोबारायांच्या वंशजाच्या हाताने हा योग अशा प्रकारचा घडून आणला, त्यांचा करावं तेवढं कौतुक आहे. आणि म्हणून त्यांना अभिष्ट चिंतन पुन्हा पुन्हा अशा प्रकारचं त्यांच्याकडून ही सेवा घडो आणि अधिकाधिक आयुष्य आरोग्य लाभो आणि भक्तिवृद्धिंगत करो, हीच भगवंताकडे मागणी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्याचप्रमाणे श्री हरिभक्त परायण भानुदास महाराज खरात यांना सुद्धा मी विनंती की आपले दोन शब्द या ठिकाणी आम्हाला प्रतिपादन करावे.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती. श्री संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराया यांचे विचार आचार जे काही समाजामध्ये आपल्यामध्ये घ्यायचे गाथारूपाने ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मी एक पामर आहे. श्री गुरूंची कृपा, माझे गुरुवर्य बालयोगी गोपाल महाराज सिद्धेश्वर संस्थान गोंदी, तालुका अंबड यांच्या संपर्कामध्ये थोडा पखवाज वाजायचं कार्य केलं बाबाजी. आणि बाबाजी मला म्हणायचे की अरे स्वतःसाठी घर केलंय पण देवासाठी काय केलंय?
बाबाजी तुम्ही या, तुमचे चरण पावलं लागू द्या, मंदिर होईल. बाबा माझ्याकडे काही आले नाही. 3 वेळेस त्यांची प्रतीक्षा केली, सडा समार्जन सर्व काही केलं अंगणामध्ये, शेतीमध्ये, पण नाही आले. जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर करायचे बाबाजी, कसं करू? अर्धा तास उभा केलं, कडक दैवत आहे बाबाजी माझं, गुरुमाऊली कडक आहे. अर्धा घंटा उभा केलं पायरीवर, एक नाही दोन नाही. नंतर म्हणले कशाचं मंदिर करतो? म्हणलं तुकोबारायाचं. मग अर्धा तासाने परवानगी दिली आणि त्यांच्या आशीर्वादानं श्री संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचं मंदिर भव्य दिव्य स्वरूपामध्ये तुकोबारायांच्या आशीर्वादाने निर्माण झालं बाबाजी. रामकृष्ण हरी.